खर तर उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री होते त्या उद्धवजींनी या कोकणासाठी सिंधुर्ग रत्नासाठी भरभरून दिलेला आहे खरंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे होतेच करोनाच्या कालावधीमध्ये एवढी महामारी झाल्यानंतर दोन शासकीय मेडिकल कॉलेज दोन्ही जिल्ह्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनीच मंजूर केले होते त्याचबरोबर तोक्तीवादळ जेव्हा झालं होतं तेव्हा भरीवशी मदत सुद्धा याच उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी दिली होती आणि त्याचवेळी केंद्रीय मंत्री असलेल्या नारायणाने एक दंबीर रुपये सुद्धा दिला नाही विमानतळाचं काम अनेक वर्षाला खडलं होतं ते उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री असताना त्याचं उद्घाटन करण्यात आलं मुंबई गोवा मार्ग चौकदिकरण त्यामुळे उद्धवजींना मुख्यमंत्री म्हणून थोडक्या कालावधी मिळाला आणि त्या या थोडक्या कालावधीमध्ये अनेक कामं करण्याचं काम उद्धवजींनी केलं आहे खरं तर नारायण सारख्या अनेक लोकांना उद्धवजींनी बाळासाहेबांनी भरभरून दिलेलं आहे अनेक लोकांना आमदार खासदार केला आहे हे सगळेच लोक आहेत सारखे कृतज्ञ असू शकत नाहीत आणि होणार नाहीत कोकणी माणसाला कधी कृतज्ञ नाही त्यामुळे उद्योजींचा आम्ही खरी वाट भर असतात कोकणी माणसे की उद्धवजी कधी या जिल्ह्यामध्ये या कोकणामध्ये येतात आणि जेव्हा येतील तेव्हा त्यांचं सा भरभरून स्वागत होईल तुमच्या हॉटेलमध्ये तुम्ही बोर्ड लावू शकता परंतु जनतेच्या मधामध्ये उद्धोजींचं नाव तुम्ही कुडू शकत नाही ही वस्तुस्थिती आहे आणि उद्योजी जेव्हा येतील तेव्हा कोकणातील जनता भरभरून त्यांचं स्वागत होईल नाही खरं तर आपण माहीत असाल की कोंबड्यांबद्दल या राज्यामध्ये कोण नेता पर ने, को आज परिचित आहे हे सगळ्यांना माहिती आहे आम्ही त्याबद्दल जास्त काही बोललो नाही परंतु उद्धवजी येतील तेव्हा उद्योजींचं स्वागत आम्ही त्याच ताकदीने आम्ही करू आज आपण मी असेल की अनेक ठिकाणी उद्योजी छोट्या छोट्या कार्यकर्त्याच्या घरात जातात आणि त्यामुळे उद्योजींचं स्वागत ही सामान्य कोकणातील जनता मोठ्या जल्लोषात करेल खरं तर आप निलेश नितेश राणेंना या जिल्ह्या त्यांना लोकांनी जनाधार दिलेला आहे हे आम्ही मान्य करतो आणि त्यांना भाजपने या लोकांच्या आपल्याला असाल की नाही आलं तर निधी देणार नाही ह्याला जिल्ह्यातनं हद्दबार करू ह्यांचा बदला घेऊ ह्याच्यासाठीच हो, तुम्हाला मंत्री केलं आहे की के काय आणि खरं तर अनेक अनेकून प्रकरणं झाले आहेत त्यांचा बदला सुद्धा असं घेऊ असं त्या त्यावेळी राजकीय सुद्धा बदलली होती परंतु त्यावेळी जो काही कोर्टाचा निर्णय असेल त्याप्रमाणे लोकांनीसुद्धा तो निर्णय घेतला आणि त्यामुळे नि निलेश रा नितेश राणे यांनी या गोष्टीकडे कोणाला धमकी देऊ नये आणि त्या धमकीनं आम्ही त्याच भाषेत उत्तर देऊ आणि आम्ही आम्हीसोबत तेवढं समर्थ आहोत